Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
कारिवडे येथील आपट्याचे गाळू जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर चारचे मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळं छप्पर कोसळून मोठं नुकसान झालं आहे. सुदैवानं शाळेतील मुले नसल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. याबाबत जिल्हा परिषदेला वारंवार पत्रव्यवहार करून शाळा दुरुस्ती संदर्भात लक्ष वेधून देखील दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते रवी परब यांनी केला आहे. गेले दोन दिवस सावंतवाडी तालुक्यात कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. कारिवडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची छप्पर कोसळून मोठं नुकसान झालं आहे. वारंवार लक्ष वेधून दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकार घडल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता तरी प्रशासनानं याची दखल घेऊन शाळा दुरुस्तीसाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी रवी परब यांनी केली आहे. तसंच जर मुलांचं यात कोणतंही नुकसान झाल्यास गप्प बसणार नाही असा इशारा देखील यावेळी परब यांनी दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.